Valagro, where science serves nature.
अतिक्षारामुळे पिकावर येणारा अजैविक ताण व त्याचे नियंत्रण. साधारण व निरोगी जमिनीमध्ये रासायनिक व भौतिक घटकांचा योग्य समतोल असतो. तसेच मातीच्या कणांच्या योग्य रचनेमुळे त्यामध्ये पाणी व वायूंचे सुयोग्य वहन होते. जेव्हा मातीतील क्षारांचे प्रमाण वाढते तेव्हा ती जमीन कठीण व चोनपट बनते व त्यामध्ये पाण्याच्या वहनात व उपलब्धतेत अडथळे येतात. त्यामुळेच वनस्पतींच्या चयापचय म्हणजेच मेटाबॉलिक क्रिया मंदावतात व वनस्पतीची वाढ खुंटते. तसेच प्रकाशसंश्लेषणाची क्रिया देखील मंदावते व वनस्पतीवर अजैविक ताण येतो. हा अजैविक ताण अधिक तीव्र स्वरूपाचा असल्यास पिकांचे पूर्णतः नुकसान होते. वरील सर्व समस्यांचे एकमेव समाधान वॅलाग्रोचे दर्जेदार उत्पादन रेट्रोसाल. रेट्रोसाल हे वॅलाग्रोचे गियापावर तंत्रज्ञानावर आधारित असलेले अद्वितीय उत्पादन आहे. रेट्रोसाल मुळाच्या कक्षेतील सोडियमचे क्षार दूरवर फैलावते, तसेच क्षारपट व चोणपट जमिनीतील मातीची रचना व तिचे आरोग्य सुधारते. रेट्रोसाल वनस्पतीच्या चयापचय म्हणजेच मेटाबॉलिक क्रियांना सुद्धा चालना देते. तसेच वनस्पतीतील क्षार व पाणी यांचा समतोल राखणाऱ्या जनुकांना उत्तेजना देते. रेट्रोसाल अतिक्षारामुळे निर्माण होणाऱ्या अजैविक ताण सदृश परिस्थितीत देखील पिकांची वाढ नियमित ठेवतात. तसेच वनस्पतीस अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवते. शेवटी प्रकाशसंश्लेषण वाढल्यामुळे वनस्पतीची वाढ देखील जोमाने होते.